वृंदावनमधील सर्वात गोपनीय आणि प्रचलित असे भगवान रंगनाथासमोर साठ फूट उंचीचा तांब्याचा स्तंभ उभा आहे. श्री राधा वल्लभजी मंदिर हे वृंदावनमधील मुख्य मंदिरापैकी एक आहे. वृंदावनमधील सर्वात लक्षणीय आणि लोकप्रिय मंदिरापैकी एक म्हणजे
नमस्कार मित्रांनो, काल मी दिवसभर मथुरा आणि गोकुळ फिरून आलो. खूप छान अनुभव होता. आता मी वृंदावन फिरायला चाललो आहे. चला तर मग माझ्याबरोबर वृंदावन फिरूया.
हे मंदिर बांके बिहारी यांना समर्पित आहे, ज्यांना राधा आणि कृष्णाचे एकत्रित रूप मानले जाते. अठराशे चौसष्टच्या सुमारास बांके बिहारी मंदिर बांधले गेले. त्या अगोदर याची मूळ पूजा ही Nidhivan येथील होत असे. बांके बिहारी मंदिरात राधा आणि कृष्णाच्या एकत्रित स्वरूपाचे प्रतीक हे त्रिभंगाच्या मुद्रेत उभे आहे. हे आहे राधा दामोदर मंदिर, वृंदावनमधील अतिप्राचीन मंदिरापैकी एक. इथे अशी मान्यता आहे की या मंदिराला चार परिक्रमा केल्याने गिरिराज गोवर्धनच्या प्रदक्षिणेचे फळ मिळते. एका किलोमीटरपेक्षा कमी अंतराच्या चार परिक्रमा करून भक्त गिरिराज गोवर्धन यांचे सात कोस म्हणजेच पंचवीस किलोमीटर लांबीची परिक्रमा पूर्ण केल्यासारखे होते.
श्री राधा वल्लभजी मंदिर हे वृंदावनमधील मुख्य मंदिरापैकी एक आहे. ह्या मंदिराची एक कथा ही भगवान शिवांशी संबंधित आहे. असे म्हणतात की ब्राह्मण आत्मदेव हे भगवान शिवाचे परम उपासक होते. भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन भगवान शिवांनी त्यांना वरदान मागायला सांगितले. त्यावर ब्राह्मण आत्मदेवांनी भगवान शिवांना आपल्या हृदयाच्या सर्वात प्रिय असलेली वस्तू प्रदान करण्यास सांगितले. तेव्हा भगवान शिवांनी आपल्या हृदयातील श्री राधा वल्लभाला प्रकट केले. या मंदिराच्या प्रवेशद्वारावरील गोपुरा हा खूप उंच आहे. रंगनाथजी मंदिर श्री संप्रदायाचे संस्थापक रामानुजाचार्य यांचे विष्णू स्वरूप भगवान रंगनाथ आणि रंगजी यांच्या नावाने रंग रंगजींचे मंदिर सेठ लखीमचंद यांचे भाऊ सेठ गोविंददास आणि राधाकृष्णदास यांनी बांधले होते. भगवान रंगनाथासमोर साठ फूट उंचीचा तांब्याचा स्तंभ उभा आहे. इथे एक शीशमहल सुद्धा आहे, ते सुद्धा एक बघण्याचं आकर्षण आहे. मंदिराचा मुख्य दरवाजा हा त्र्याण्णव फूट उंच असून तो मथुरा शैलीचा आहे. हे मंदिर महान संस्कृत शिक्षक स्वामी रंगाचार्य यांनी दिलेल्या मद्रासमधील रंगनाथ मंदिराच्या शैलीच्या नकाशाच्या आधारे बांधले आहे.
वृंदावनमधील सर्वात गोपनीय आणि प्रचलित असे Nidhivan इथे RadhaKrishna आणि त्यांच्या साथीदार गोपी यांच्या मनोरंजनासाठी समर्पित असलेले सर्वात प्रमुख ठिकाण मानले जाते. Nidhivan आजही रात्रीच्या वेळी राधाकृष्णाच्या रासलीला नृत्यचे साक्षीदार आहे आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी कोणालाही निधिवनाच्या आवारात राहण्याची परवानगी दिली जात नाही. या जागेवर तुळशीची असंख्य झाडे आहेत, जी उंचीने लहान परंतु जोड्यामध्ये आढळतात आणि कोड्यात अडकलेली आहेत. वृंदावनमधील सर्वात लक्षणीय आणि लोकप्रिय मंदिरांपैकी एक म्हणजे श्री कृष्ण बलराम मंदिर म्हणजेच ISKCON मंदिर. वृंदावनच्या रमणरेती भागात वसलेले हे मंदिर इस्कॉनचे संस्थापक श्रीला प्रभुपाद यांच्या पूर्ण झालेल्या स्वप्नाचे प्रतिनिधित्व करते. अतुलनीय सौंदर्याचे हे मंदिर इस्कॉनच्या अनुयायांच्या हृदयात विशेष स्थान धारण करते. या भव्य मंदिराचे उद्घाटन श्रील प्रभुपाद यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये केले होते. हे भारतात इस्कॉनने बांधलेले पहिले मंदिर. हे पंधराव्या शतकात श्री चैतन्य महाप्रभू प्रेरित गौडिया वैष्णव मंदिर आहे. हे आहे Prem Mandir. जगद्गुरु कृपालू परिषद यांच्या आंतरराष्ट्रीय शैक्षणिक आध्यात्मिक धर्मदाय ट्रस्टद्वारे प्रेम मंदिराची देखभाल केली जाते.
ह्या मंदिराचे दोन हजार एक जानेवारीमध्ये बांधकाम सुरू झाले असून सतरा फेब्रुवारी दोन हजार बारामध्ये हे लोकांसाठी खुले करण्यात आले. Prem मंदिराच्या उद्यानामधील मध्यभागी RadhaKrishna ची सुंदर झलक, भगवान श्रीकृष्णाची गोवर्धन लीला, झुलन लीला आणि कालिया नाग दमन लीला यांची सुंदर झलक. ह्या मंदिरामध्ये संध्याकाळच्या वेळेला लाईट शो होतो, तो खूप बघण्यासारखा असतो. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून काही बदलाव करायचे असेल तर.
मम्मी मेरा ठीक है। आंटी आ जाओ।
पीछे क्या रे? चल बेकार।